HM GHATMATA NEWS.
शेटफळेमध्ये 33वी पाणी परिषद. आज आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथे माणदेशातील 13 दुष्काळी तालुक्याची पाणी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांचे सुपुत्र वैभव नायकवडी या परिषदेचे निमंत्रक होते. या परिषदेला सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी टापूतील 13 दुष्काळी तालुक्यातील शेतकरी व प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेमध्ये प्रामुख्याने वैभव नायकवडी, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार राजेंद्र देशमुख, आनंदराव पाटील, हनुमंतराव देशमुख इत्यादी उपस्थित होते.
पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली गणपतराव आबांच्या सहकार्यानं सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी 13 तालुक्यांची आज 33वी परिषद या ठिकाणी शेटफळे येथे पार पडली. या परिषदेनं दुष्काळी भागातल्या विशेषतः आटपाडी, मंगळवेढा आणि सांगोला या ठिकाणच्या योजनांना गती देण्याच्या दृष्टीनं ज्या योजना अर्धवट आहेत त्याला पुरेसा निधी देऊन या योजना लवकरात लवकर पूर्ण कराव्यात यासाठी आग्रहाची मागणी आम्ही राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे करतोय. जर या संदर्भामध्ये तातडीची मागणी करून सुद्धा जर निर्णय झाले नाहीत तर पुढे चळवळ अधिक तीव्र केली जाईल आणि राज्यकर्त्यांना सरळ पळो करून सोडलं जाईल.
जी मागची पाणी परिषद झाली होती त्या पाणी परिषदेमध्ये जे निर्णय घेतले होते त्याचा पाठपुरावा काही झाला का?
त्या पद्धतीनं काही ठिकाणी ह्या तिन्ही जिल्ह्यामधील योजनांच्या पूर्ततेसाठी काही ठिकाणी निर्णय झाले आणि काही योजनांच्या बाबतीमध्ये निधीची तरतूद झाली. मात्र योजना पूर्ण होण्यासाठी जेवढा निधी पाहिजे तेवढी त्याची तरतूद होणं अपेक्षित आहे.
सांगोलचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी टेंभूचे रखडलेले उर्वरित काम पूर्णत्वास नेण्यासाठी सभागृहामध्ये पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं आहे. या पाणी परिषदेमध्ये 20 पेक्षा जास्त ठराव पास करण्यात आले आहेत. ते सर्व ठराव शासन दरबारी मांडण्याची माझी जबाबदारी राहील असं त्यांनी म्हटलं आहे.
आज शाहू महाराजांची जयंती आहे आणि पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी 1993 साली ही पाणी परिषद पहिल्यांदा चालू केली आणि आज 33वी पाणी परिषद चालू संपताना आज आम्हाला आनंद होतोय की क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांच्या प्रयत्नामुळं या माणदेश पट्ट्यातील दुष्काळी 13 तालुक्यांना विविध योजनेतून पाणी मिळालेलं आहे. विविध ठराव आज जवळजवळ 20च्या आसपास ठराव पास झालेले आहेत आणि निश्चितपणे टेंभू योजनेला पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींचं नाव देण्यात यावं हा सर्वानुमते ठराव पास झालेला आहे. हे सर्व ठराव शासनाच्या दरबारी विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळामध्ये पुढच्या सोमवारपासून चालू होणाऱ्या अधिवेशनामध्ये ते मांडण्याची जबाबदारी माझी आहे. आणि ज्या या 13 दुष्काळी तालुक्यातली ज्या काही योजना अपुऱ्या आहेत त्या पूर्णत्वास नेण्याची पाणी संघर्ष चळवळीची जबाबदारी आहे आणि भविष्यकाळात ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पार पडतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे. आणि या 13 दुष्काळी तालुक्यातल्या गोरगरीब शेतकरी बळीराजाला पाणी देण्याचं काम क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडे यांनी स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि निश्चितपणे याची दखल हे राज्य सरकार घेईल. सतत 33 वर्ष ही चळवळ चालू ठेवण्याचा विक्रम जगामधला या पहिल्यांदा या पाणी चळवळीचा आहे. आणि या गोरगरीब जनतेचे जे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, निश्चितपणे पाणी परिषद सरकारसमोर मांडेल आणि सरकार याची दखल घेईल याची आम्हाला खात्री आहे.
HM GHATMATA NEWS.